मिरगाचा पाऊस पडला की आम्ही शेतकरी खूप खुश होतो. मृग हे पावसाचं पहिलं नक्षत्र आणि हे नक्षत्र जर वेळेवर आलं नाही तर संपूर्ण खरीप हंगाम तसाच पडून राहतो. यावर एक सुंदर गोष्ट आहे. ब्रह्माचा मुलगा प्रजापती हा स्वतःच्या मुलीवरतीच लुब्ध होतो आणि त्याच्या या पापाची शिक्षा करण्यासाठी रुद्र येतात. हे पाहून प्रजापती हरणीचं रूप घेऊन इकडे तिकडे धावतो. प्रजापती जेव्हा त्याला बाण मारतात तेव्हा तो उत्तरेकडे वळलेला असतो. म्हणून आकाशात निरीक्षण करत असताना आपल्याला mrig nakshtra याच्या हरणाचं तोंड हे उत्तरेकडे झुकलेलं दिसतं. मृगाचा किडा हे मृग नक्षत्रातला आणखी एक महत्त्वाची गोष्ट. आपण सगळ्यांनी लहानपणी हा किडा काडीपेटीमध्ये नक्की बंद केला असेल. वेल्वेट रंगाचा असणाऱ्या या किड्याला इंग्रजीमध्ये रेड वेल्वेट माईट असं म्हणतात. हा किडा आपल्या जमिनीवरती mrig nakshtra संपेपर्यंत असतो. स्वतःचं प्रजनन करून हा किडा 15-20 दिवसानंतर पुन्हा जमिनीत जातो. हल्ली मोठ्या प्रमाणात केलेल्या रासायनिक फवारणीमुळे हा किडा दुर्मिळ होत चाललेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवग्याच्या कोवळ्या पानांची केली जाणारी भाजी. शेवग्याच्या कोवळ्या पानांमध्ये असंख्य प्रकारची न्यूट्रिएंट असल्यामुळे पावसात होणाऱ्या अनेक आजारांसंदर्भात शेवग्याची भाजी उपयुक्त ठरते आणि आजही अनेक भागांमध्ये मृग नक्षत्राच्या सुरुवातीला ह्या शेवग्याच्या पानांची भाजी हमखास केली जाते. आपल्या भागामध्ये मृग नक्षत्रांबद्दल अजून काय केलं जातं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशा नवनवीन माहितीसाठी आपला चॅनल जरूर फॉलो करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.